शिवकालीन शस्त्र परंपरेतील युद्धकौशल्य सरावाचे मुख्य शस्त्र राहिलेल्या लाठीकाठीचा अलीकडेच भारतीय क्रीडा प्रकारात समावेश होऊ लागला आहे. अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर तसेच काही प्रमाणात आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील या क्रीडा प्रकाराच्या स्पर्धा होऊ लागल्या आहेत. या खेळाकडे समस्त क्रीडाप्रेमींचे लक्ष वेधून घेण्यासाठी या खेळाच्या एका वेगळ्या विश्वविक्रमाचं आयोजन दापोलीत केलं जात आहे. केवळ दापोलीच्याच नव्हे तर संपूर्ण कोकणाच्या क्रीडा विश्वाचा नावलौकिक वाढवणारा हा विक्रम रत्नागिरी जिल्हा लाठीकाठी स्पोर्ट्स असोसिएशन मार्फत आयोजित केला जातोय. या असोसिएशनचे सचिव आणि लाठीकाठीचे प्रशिक्षक सुरेंद्र शिंदे यांनी याबाबत प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
आपल्या कोकणातील मुलांनी शिवकालीन युद्धकला शिकावी आणि स्वसंरक्षण स्वसंरक्षणाचे धडे घ्यावेत ही आमची प्रामुख्याने इच्छा आहे. आणि हे हे जी युद्धकला आहे ते आपण मुलींसाठी प्रामुख्याने राबवत आहोत. आणि आज एवढा आनंद होते सांगायला की राज्यस्तरीय असतील स्पर्धा किंवा राष्ट्रीय स्पर्धा असतील किंवा आंतरराष्ट्रीय स्पर्धा असतील तर आपल्या दापोलीच्या मुलांनी, इवन कोकणच्या मुलांनी आपल्या देशाचं नावसुद्धा लौकिक केलेलं आहे. आणि त्या त्याच्याही पुढचं एक पाऊल आता पुढे आपली कोकण विभागातील मुलं टाकत आहेत. पालघर ते सावंतवाडीची सर्व मुलं, मुली आणि महिलासुद्धा या विश्वविक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत. एकूण चौऱ्याहत्तर जणांनी सहभाग नोंदवला असून हा विश्वविक्रम युनिक वर्ल्ड रेकॉर्ड या नावाने बुक नोंदणी होणार आहे. आणि या विश्वविक्रम हा विश्वविक्रम कोकणचं मिनी महाबळेश्वर दापोली येथे आझाद मैदान येथील बॅडमिंटन हॉल येथे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे.
दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दापोलीतील आझाद मैदानातील बॅडमिंटन हॉलमध्ये साकार होणाऱ्या या विक्रमाची नोंद युनिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. यासाठी युनिक वर्ल्ड रेकॉर्डचे एशिया चीफ एडिटर श्रीयुत सबाबी मंगल हे देखील दापोलीत उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण कोकण विभागातील पालघर ते सावंतवाडीपर्यंतचे जवळपास पंच्याहत्तर खेळाडू या विक्रमामध्ये सामील होणार आहेत. सलग एक तास एक मिनिट आणि एक सेकंद लाठीकाठी फिरवण्याच्या या विश्वविक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणातील सर्व क्रीडाप्रेमी मंडळींनी दिनांक बावीस रोजी दापोलीत उपस्थित राहावे असं आवाहन रत्नागिरी जिल्हा लाठीकाठी स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष श्रीयुत उत्तमराव वसंतराव पाटील यांनी केलं आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.